नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हिवाळा सुरू आहे, मकर संक्रांत जवळ आली आहे आणि आज आपण मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळाची चिक्की कशी करायची बघतो आहे. बरेचदा पाक करण्याची पद्धत चुकल्यामुळे परफेक्ट चिक्की बनत नाही, तर चिक्की परफेक्ट बनण्यासाठी काही आपण इथे टिप्स पण दिले आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर इथे आपण 250 ग्रॅम तीळ घेतलेले आहे. तीळ बिना पॉलिशचे घेतलेले आहे, त्यामुळे रंगाने थोडे पिंगट आहे. तीळ स्वच्छ करून घेतले आहे. जेवढे तीळ घेतलेले आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. 250 ग्रॅम तीळ आहे तर 250 ग्रॅमच गूळ घेतलेला आहे, एक बाऊल भरून. तर हा गूळ आपण पिवळा गूळ घेतलेला आहे आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे. सगळ्यात पहिले आपल्याला पूर्वतयारी करून घ्यायची आहे, त्यामुळे चिक्की करायच्या पहिले आपल्याला पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. आपण चिक्की पोळपाटावर करणार आहोत, तुम्ही पॉलिथिन शीटवर पण करू शकता. तूप लावून घ्यायचं पॉलिथिन शीटला. इथे मी पोळपाटाला तूप लावून घेते आहे. भरपूर असं तूप लावून घ्यायचं, थोडंसं जास्त तूप लावायचं म्हणजे चिक्की सहज निघून येते. तर लाटण्याला पण आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. याप्रमाणे लाटण्याला आपण थोडंसं भरपूर असं तूप लावायचं आहे, जेणेकरून चिक्की आपली लाटण्याला चिपकू नये. याप्रमाणे दोन्ही याला तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहे. तर पॅन मी पहिले गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये पूर्ण तीळ घालून घेतलेले आहे. हाय फ्लेमला तीळ भाजायची नाही, मीडियम फ्लेमला आपण तीळ भाजतो आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी 5 मिनिटात तीळ भाजून होतात. तीळ थोडेसे उडायला लागले की समजायचं तीळ आपले भाजून झालेले आहे. तीळ आपले उडायला लागलेले आहेत. खूप जास्त भाजायचे नाही, त्यामुळे टेस्ट ही कडवट येते. याप्रमाणेच तीळ भाजून घ्यायचे आहे आणि हे आपले तीळ भाजून झालेले आहे. बघा, छान असे हे तीळ उडताना दिसतात आहे. तर मी गॅस बंद करून दिला आहे आणि एका मोठ्या डिशमध्ये तीळ काढून घेतलेले आहे. थंड करायसाठी आपण हे ठेवून देऊया. तर आता आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. पाक करायसाठी मी पॅनमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे आणि पूर्ण गूळ यात आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर हा बारीक केलेला पूर्ण गूळ मी यात घालून घेतलेला आहे. गूळ पण आपल्याला हाय फ्लेमला ठेवायचा नाही, लो टू मीडियम फ्लेमला आपण हा पाक करून घेतो आहे. गूळ वितळू द्यायचा. गूळ वितळला आहे आणि गूळ वितळल्यानंतर 2 मिनिट आपल्याला सारखं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये पाणी घेऊन आपल्याला चेक करून घ्यायचं आहे पाक आपला झाला आहे किंवा नाही. तर हा बघा, हा पाक आपला चिकट आहे, गोळी होते आहे. तर असा पाक आपल्याला नको आहे, आपल्याला कडक पाक पाहिजे आहे. पुन्हा 2 मिनिटं आपल्याला पाक परतवून घ्यायचा आहे आणि पुन्हा मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. बघून घेऊया.
तर हे बघा, हा पाक आपला तुटतो आहे. छान असा हा कडक आपला पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम लो करून घ्यायची आणि यात आता आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहे. भाजलेले तीळ यात पूर्ण घालून घेतलेले आहे. अजूनही गॅस बंद करायचा नाही आहे आपल्याला. तीळ पूर्ण मिक्स केल्याशिवाय गॅस बंद करायचा नाही, लगेचच मिश्रण घट्ट होऊन जातं. तर हे बघा, याप्रमाणे तीळ पूर्ण मिक्स करून घ्यायचे आणि मगच गॅस बंद करायचा आहे. अजूनही आपले तीळ पूर्ण मिक्स झालेले नाही आहे आणि आता आपले तीळ पूर्ण मिक्स झालेले आहे बघा. तर आता मी गॅस बंद करून हे पोळपाटावर मिश्रण काढून घेणार आहे. छान असे हे तीळ मिक्स झालेले आहे आणि हे पोळपाटावर मी काढून घेते आहे. तर हे थोडंसं घाईने करायचं, खूप संथपणाने करायचं नाही. थोडंसं घाईने केलं तर परफेक्ट अशी चिक्की आपली तयार होते. हे बघा, पूर्ण मिश्रण मी काढून घेतलं आहे पोळपाटावर आणि हे छान असं पसरवून घ्यायचं. चमच्याला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हे छान असं पसरवून घ्यायचं. लगेचच लाटण्याने चिक्की ही लाटून घ्यायची. खूप पातळ इथे चिक्की मी करणार नाही आहे. तुम्हाला पातळ चिक्की करायची असेल तर याच पद्धतीने तुम्ही पातळ करू शकता. मी इथे थोडीशी जाड अशी चिक्की करणार आहे. चिक्की ही खाल्ल्यासारखी वाटली पाहिजे म्हणून मी थोडीशी जाड चिक्की करत असते. तर याप्रमाणे हे मिश्रण आपल्याला पसरवून घ्यायचं. आपण जे लाटणं घेतलेलं आहे ते एकाच डायरेक्शननी फिरवायचं, दोन्ही डायरेक्शनला फिरवायचं नाही. हे बघा, याप्रमाणे चिक्की छान अशी पसरवून घ्यायची. जेवढी जाड आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे ती पसरवून घ्यायची. हे बघा, छान अशी ही माझं पोळपाट थोडंसं मोठं आहे त्यामुळे ही चिक्की छान पसरलेली आहे. याप्रमाणे चिक्की आपली पसरवून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी ही चिक्की पसरलेली आहे. आणि आता आपल्याला लगेचच चिक्की एकदा आपली लाटून झाली की लगेचच हिचे काप करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही चाकूनी किंवा पिझ्झा कटरनी आपण कट करून घ्यायचे आहे. आपल्याला पाहिजे त्या साईजमध्ये चिक्कीच्या वड्या करून घ्यायच्या. इथे चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये आपण वड्या करून घेऊ शकतो, चिक्कीचे काप करून घेऊ शकतो. तर हे बघा, याप्रमाणे आपल्याला चिक्की कट करून घ्यायची आहे. इथे मी चौकोनमध्ये चिक्की कट करून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आपण जे काप केले आहे त्यावर पुन्हा एकदा पिझ्झा कटर फिरवून घ्यायचं, म्हणजे चिक्की लगेचच सुटून येईल. हे आता आपल्याला 20 मिनिटासाठी असंच राहू द्यायचं, थंड होऊ द्यायचं आहे. आणि बघा, छान अशी ही चिक्की थंड झालेली आहे 20 मिनिटानंतर आणि सहजच चिक्कीचे पीसेस निघत आहे. तर ही बघा, छान अशी ही कुरकुरीत आपली चिक्की तयार झालेली आहे. एक एक पीस चिक्कीचं छान असं निघत आहे. थोडीही मेहनत करावी लागत नाही आहे. अगदी थोडासा जरी चाकू लावला तरीही आतल्या चिक्कीचे पीसेस सहज निघून येतात आहे.
छान अशी ही आपली चिक्की तयार झालेली आहे. याप्रमाणेच आपल्याला सगळी चिक्की काढून घ्यायची आहे. चिक्कीचे पीसेस हे बघा सहज निघून येतात आहे. तुम्ही बघू शकता अतिशय परफेक्ट अशी ही आपली चिक्की तयार झालेली आहे. छान अशी शायनिंग आलेली आहे. आणि हे बघा छान अशी ही चिक्कीचे एक एक पीस बघा व्यवस्थित निघतात आहे. तर ही खायला पण खूप कुरकुरीत झालेली आहे. तुम्हाला मी एक पीस खाऊन दाखवते, तुम्ही आवाज बघा. छान असा हा चिक्कीचा आवाज येतो आहे आणि तुटते पण सहज आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. चिक्कीची जाडी पण बघून घ्या, छान अशी चिक्कीची जाडी झालेली आहे. तर ही परफेक्ट चिक्की आपली तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. या संक्रांतीला, या मकर संक्रांतीला तुम्ही नक्की या पद्धतीने चिक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनल नवीन आहे आणि मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you. आणि हो, कमेंट करायला विसरू नका. जर चिक्की तुम्ही बनवली असेल आणि आवडली तर कमेंट करून मला नक्की कळवा. Thank you.